आपली कला सादर करताना मरण येणं हे एखाद्या कलाकारासाठी पुण्याचं मानलं जातं. मराठी चित्रपटसृष्टीमधील अशी एक लोकप्रिय अभिनेत्री जिला मंचावर आपली कला सादर करताना मृत्यू आला. त्या अभिनेत्री होत्या आपल्या नृत्याने सगळ्यांना मंत्रमुग्ध करणाऱ्या ashwini ekbote. लोकप्रिय नृत्यांगना आणि अभिनेत्री अशी त्यांची ओळख होती. शिक्षणानंतर त्या अभिनय क्षेत्राकडे वळाल्या. देबू, महागुरू, बावरे प्रेम हे, तप्तपदी, आरंभ, कॉफी आणि बरंच काही या मराठी चित्रपटांमध्ये त्या दिसल्या होत्या. दुहेरी, दुर्वा, राधा ही बावरी, अहिल्याबाई होळकर, उंच माझा झोका, असंभव या मालिका त्यांनी गाजवल्या होत्या. बावीस ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी पुण्यातील भरत नाट्य मंदिरात प्रयोग करत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांची प्राणज्योत मालवली. त्यावेळी त्या फक्त चव्वेचाळीस वर्षांच्या होत्या. आता त्यांच्या अभिनयाचा वारसा त्यांचा मुलगा shubhankar ekbote समर्थपणे पुढे चालवतोय. चला तर शुभंकर ह्याच्या संपूर्ण अभिनय प्रवासाची माहिती घेऊया. shubhankar ekbote ह्याचा जन्म एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पुण्यात झाला. त्याचे बालपण आणि शिक्षणही पुण्यात झालं. पुण्याच्या मॉडर्न कॉलेजमधून त्याने कॉमर्सची पदवी घेतली. मॉडर्न कॉलेजमध्ये शिकत असताना शुभंकर नाटकातूनही काम करू लागला होता. याचवेळी त्याला मंत्र या सिनेमात काम करायची संधी मिळाली. या पहिल्याच सिनेमात त्याने जबरदस्त काम केलं. या सिनेमासाठी त्याला महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. नंतर दोन हजार अठरा साली आलेला चिठ्ठी या सिनेमात तो प्रमुख भूमिकेत दिसून आला होता. नंतर दोन हजार एकोणीस साली तो डार्क लाईट या हिंदी सिनेमात महत्त्वाच्या भूमिकेत दिसला होता. याच साली त्याने राजा राणीची ग जोडी या मालिकेत काम केलं होतं. त्याने मिर्झापूर या गाजलेल्या हिंदी वेबसिरीजमध्येही काम केलं आहे. पुढे दोन हजार एकवीस साली त्याने रफू या शॉर्ट फिल्ममध्ये काम केलं होतं. या शॉर्ट फिल्मसाठी त्याला बेस्ट ॲक्टरचा अवॉर्ड मिळाला होता. तो अधांतरी या वेबसिरीजमध्येही दिसला होता. तसेच तो जय भवानी जय शिवाजी या मालिकेतही काही भागांमध्ये दिसला होता. याच वर्षी त्याला सन मराठीवरील kanyadaan मालिकेत प्रमुख भूमिका साकारण्याची संधी मिळाली. या मालिकेतून तो घराघरात पोहोचला. येथेच त्याची अमृता बने हिच्याशी ओळख झाली. या मालिकेत त्यांनी नवरा बायकोची भूमिका साकारली होती. या मालिकेदरम्यान त्यांची मैत्री झाली आणि नंतर ते प्रेमात पडले. पुढे जाऊन ते एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसला लग्नबंधनात अडकले. दोन हजार बावीस साली शुभंकरने दोन महत्त्वाच्या चित्रपटात काम केलं. धर्मवीर या गाजलेल्या चित्रपटात तो महत्त्वाच्या भूमिकेत दिसला. नंतर याच वर्षी आलेल्या सरसेनापती हंबीरराव या चित्रपटात त्याने धनाजी जाधव यांची भूमिका साकारली होती. नंतर दोन हजार तेवीस साली तो चौक या चित्रपटात महत्त्वाच्या भूमिकेत दिसला. यावर्षी आलेला छावा या ब्लॉकबस्टर हिंदी सिनेमातही त्याने पुन्हा धनाजी जाधव यांची भूमिका साकारली. सध्या तो अंकुश चौधरी निर्मित तोडी मिल फॅन्टसी या नाटकात काम करत आहे. अशा प्रकारे शुभंकर आपल्या आईच्या पावलावर पाऊल ठेवून सिनेसृष्टीत नाव कमवतोय.